अर्चना स्वागत करते आहे तुमचं Namo Sambhvami या चॅनलमध्ये. येत्या दोन दिवसामध्ये आपण दोन हजार तेवीस संपून दोन हजार चोवीस वर्षामध्ये पदार्पण करणार आहोत. त्यामुळे नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या नवीन वर्ष हे तुम्हा सर्वांना सुख, समृद्धी आणि भरभराटीचं जावो हीच ईश्वराच्या चरणी प्रार्थना. येणाऱ्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत, जेणेकरून आपलं येणारं पूर्ण वर्ष हे सुख, समृद्धी आणि आनंदाने भरून जाईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर वर्षाच्या सुरुवातीला पहिल्या दिवशी आपण काय करायचं आहे हे आपण आता बघूया. वर्षाची सुरुवात ही तुम्ही सूर्याला अर्घ देऊन करा. सूर्यनारायणाला अर्घ दिल्याच्या नंतर आपल्या जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. तुम्हाला रोज जर का सूर्याला अर्घ देणं शक्य नसेल तर वर्षाच्या सुरुवातीला हे तुम्ही नक्की करा. वर्षाची सुरुवात ही सूर्यनारायणाला अर्घ देऊन करा. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सुख संपत्तीमध्ये वाढ होणार आहे आणि तुमचं जीवन आनंदी होणार आहे.
बरेच लोक वर्षाची सुरुवात ही देवपूजा करूनच करतात. त्यामुळे तुम्ही जर आध्यात्मिक असाल तर देवपूजेनेच तुमच्या दिवसाची सुरुवात करा.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मध्ये यावेळेस एक तारखेला सोमवार आहे, त्यामुळे तुमच्या जवळपास कुठे महादेवाचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही नक्की जा आणि महादेवाला अभिषेक
महादेवांना जल अभिषेक करताना तुम्ही ओम महादेवाय नमः या मंत्राचा जप करा. असे केल्याने आपल्या जीवनातील आर्थिक संपत्तीमध्ये वाढ होते आणि आर्थिक संकटापासून आपली मुक्ती होते असे मानले जाते. त्यामुळे तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये नक्की जा आणि महादेवांना जल अभिषेक नक्की करा. वर्षाच्या सुरुवातीला जर तुम्ही घरामध्ये काही तुम्हाला आणायचं असेल तर या गोष्टी तुम्ही नक्की घरामध्ये तुमच्या आणा. एकमुखी रुद्राक्ष, दक्षिणावर्ती शंख आणि पितळेचे हत्ती. असे केल्याने आपल्या घरामधील आर्थिक प्रगतीमध्ये वाढ होते. जर तुम्हाला ऑफिसमध्ये काही कामाविषयी, व्यवसायामध्ये काही प्रॉब्लेम असतील तरी तुम्ही ऑफिसमध्ये सुद्धा हे सर्व आणू शकता. त्यामुळे आपल्या प्रगतीतील अडथळे दूर होतात. घराच्या उत्तर दिशेला तुम्ही बेलाचं झाड नक्की लावा. असं मानले जाते की जिथे बेलाचं झाड असते तिथे महादेवाचा वास असतो. त्यामुळे घराच्या उत्तर दिशेला तुम्ही वर्षाच्या पहिल्या दिवशी बेलाचं झाड नक्की लावा. त्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्या घरावरती राहतो आणि नकारात्मक एनर्जी आपल्या घरापासून दूर राहते. यामुळे ग्रहदोष देखील दूर होतो.
वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला सुरुवातीला एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे मोहरीचे पिवळे दाणे एका वाटीमध्ये घेऊन त्यामध्ये कापुराचे दाणे टाकून तो कापूर आणि मोहरी जाळायचे आहे. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि लक्ष्मीचा माता लक्ष्मीचा वास सदैव आपल्या घरामध्ये राहतो. आणि वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही तुमचं कोणी जे कोणी कुलदैवत असेल, कुलदेवी असेल त्यांची मनोभावी पूजा करून तुम्ही वर्षाची सुरुवात करू शकता. यामुळे तुमचं संपूर्ण वर्ष अगदी आनंदात आणि उत्तमरित्या जाईल. अजून एक उपाय तुम्ही करू शकता, तो म्हणजे श्रीयंत्राचा. श्रीयंत्र जिथे असते तिथे माता लक्ष्मीचा वास सदैव राहतो. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर तुमच्या देवघरामध्ये जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही वर्षाच्या सुरुवातीला तुमच्या देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना नक्की करावी. आणि श्रीयंत्राची स्थापना करताना एक मंत्र बोलावा, तो म्हणजे ओम श्री ही श्री नमः या मंत्राचा रोज तुम्ही श्रीयंत्राची पूजा करताना जप करावा. श्रीयंत्राची पूजा केल्याने धन संपत्ती आणि सौभाग्यामध्ये वृद्धी होते. आणि वर्षाच्या पहिल्या दिवशी संकटमोचन हनुमानाची पूजा करावी. असे मानले जाते की संकटमोचन हनुमान हे भक्तावरील सर्व संकट दूर करतात. त्यामुळे वर्षाच्या सुरुवातीला पहिल्या दिवशी तुम्ही संकटमोचन हनुमानाची पूजा नक्की करा. तुमच्याजवळ मंदिर असेल तर तिथे जा किंवा तुम्ही घरीसुद्धा संकटमोचन हनुमानाची पूजा करू शकता. पहिल्या दिवशी तुमच्याच्याने शक्य झालं तर तुम्ही दानधर्म अवश्य करावा. असे म्हणतात की दिल्याने वाढते. त्या नियमानुसार तुम्ही वर्षाच्या पहिल्या दिवशी दानधर्म जर तुमच्याच्याने शक्य असेल तर नक्की करा. गरजू लोकांना तुम्ही कपडे देऊ शकता, उबदार कपडे देऊ शकता. असे सध्या थंडीचे दिवस आहे, त्यामुळे गरजू व्यक्तींना तुम्ही उबदार कपडे दिले तर त्यांनासुद्धा आनंद होईल आणि आपले मनसुद्धा प्रसन्न होईल. आणि मंदिरामध्ये जाऊन तुम्ही अन्नदान देखील करू शकता. ते म्हणतात की दान केल्याने आपल्याला शुभफळ मिळते, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती कायम राहते आणि आपलं मनसुद्धा प्रसन्न होते आणि समोरच्याला सुद्धा आनंद येतो. आणि दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर आपण आनंद किंवा हसू देऊ यापेक्षा मोठं सुख नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही वर्षाच्या सुरुवातीला दान अवश्य करा. तर व्हिडिओमध्ये मी जे हे तुम्हाला उपाय सांगितले आहेत, सात उपाय सांगितले आहेत, ते तुम्ही वर्षाच्या सुरुवातीला करण्याचा नक्की प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं आयुष्य हे सुख समृद्धीने भरून जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये आनंद येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.